सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
क्वार्टर्सच्या सेवानिवृत्त कामगारांचे थकीत पैसे मिळण्याबाबत जे आंदोलन 3 दिवसापासून चालू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आज मी आणि माझे सहकारी दिलीपभाऊ आंडाळ, शिवाजी बापू धमाले, नितीनदादा शितोळे, सोनवणे साहेब आणि सर्वच सहकारी आम्ही या आंदोलनाला जाहीर असा पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. खरं तर अनेक वर्षांचे तुमचे थकीत पैसे या संस्थेकडून मिळावे, तुमच्या कष्टाचे पैसे या संस्थेकडून मिळावे हीच माफक अपेक्षा तुमच्या सगळ्यांची आहे. आणि आम्हाला सर्वच लोकांना हे वाटतं की लवकरात लवकर तुमचे ते पैसे मिळाले पाहिजेत. खरं तर अनेक कामगारांच्या घरी जाण्याचा योग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येतो, कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने असेल, कुठल्या ना कुठल्या सुखदुःखाच्या क्षणामध्ये असेल. त्यांची घरं पाहिली तर खरंच वाईट वाटतं की एवढे वर्ष कष्ट करून त्यांना एक मुलगा म्हणून, एक बाप म्हणून, एक नवरा म्हणून त्यांच्या कुटुंबाच्या माफक अपेक्षा देखील पूर्ण करता आल्या नाहीत. आणि ह्याचं दुःख माझ्यासारख्या कार्यकर्त्याला होतं, कारण एक संस्था चालवत असताना जरी मालकांनी फायदा नाही झाला तरी कामगाराला मात्र फायदा त्याचा होऊ अशी इच्छा माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला वाटते. कारण कुठलाही व्यवसाय करताना असेल, कुठलीही संस्था तालुका चालवताना असेल, आपल्याबरोबर शेकडो लोक, हजारो लोक जुडलेले असतात आणि त्यांच्यामुळे ही संस्था खरं तर मोठी होत असते. तुमच्या हक्काचे पैसे जर तुम्हाला मिळाले नाहीत तर अनेक अडचणी तुमच्या कुटुंबाला आणि तुमच्या सर्वच आजूबाजूच्यांना त्या झेलाव्या लागतात. आणि लवकरात लवकर हेच पैसे मिळावे अशी माझ्यासारख्याची विनंती आहे. आणि प्रशासनाला देखील आपण त्या विनंत्या केलेल्या आहेत आणि जे काय त्यांची आश्वासन आहे त्याप्रमाणे हे सगळं चालू आहे. खरं तर राजकीय हा विषय नाही, परंतु जर मला आताच काळे साहेबांकडनं आणि दिलीप भाऊंकडनं समजलं की 144ची नोटीस आपल्याला आली की इथे जमावबंदी करू नये. अत्यंत शांत मार्गाने तुम्ही सगळे आंदोलन करत आहात आणि कुठलाच त्रास कोणालाच तुम्ही दिलेला नाहीये. त्यामुळं जर अशी चुकीची कारवाई किंवा सत्तेची मस्ती आणि सत्तेचा वापर करून जर हे आंदोलन कुठलं थांबवण्यात आलं तर काळे साहेब, आम्ही हजारो युवक या दोन तालुक्यातले तुमच्या हक्कासाठी इथे तुमच्या सोबत बसून राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आप्पा देखील या आंदोलनाला आज उद्यामध्ये भेट देतील. मी त्यांच्या वतीने देखील आपल्याला जाहीर असा पाठिंबा व्यक्त करतो.